पंढरीत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त बालकांना मेवा मिठाईचं वाटप समाजसेवक उल्हास शिंदे मित्र परिवारानं राबवला उपक्रम. मुस्लिम सुफी संत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त पंढरीत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. पंढरीतील लहान बालकांना मेवा मिठाई वाटप करण्यात आली. पंढरपूर शहरातील आराम गादी कारखाना परिसरात हे वाटप करून समाजसेवक उल्हास शिंदे यांनी एकच धुरळा उडवून दिला. या उपक्रमानं लहान बालकांना मोठा आनंदित केला. मुस्लिम संत मोहम्मद पैगंबर यांची जयंती पंढरीत मोठ्या थाटात साजरी केली जाते. मागील आठवड्याभरापासून पंढरपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासह विविध उपक्रमांनी पंढरपूर नगरी गजबजून गेली आहे. तेथील समाजसेवक उल्हास शिंदे मित्र परिवारानं वेगळा सामाजिक उपक्रम साजरा केला. येथील आरामगादी कारखाना परिसरातील लहान मुलांना मेवा मिठाईचं वाटप करण्यात आलं. हाती आलेल्या मिठाईमुळे लहान मुले अगदीच आनंदित झाली. मोहम्मद पैगंबर यांची जयंती लहान मुलांच्याही लक्षात राहिली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे, समाजसेवक अशोक उर्फ पिंटू शिंदे, समाजसेवक उल्हास शिंदे, नवनाथ चव्हाण, असलम मुलानी यांच्यासह या परिसरातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.